पहिल्याच पावसात महाभ्रष्ट भाजपा महायुतीनं मुंबई डुबवली, मतं मागायला बोटीने घरोघरी जातील, हर्षवर्धन सपकाळांचा हल्लाबोल. काल राज्यात मान्सूनचे आगमन झाल्यानंतर आज मुंबईत देखील मान्सून दाखल झाला आहे. त्यात मुंबई शहर आणि उपनगरात सध्या जोरदार पाऊस कोसळत असल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या काही तासांमधील पावसामुळे आत्ताच मुंबईतील सखल भाग आणि रेल्वे ट्रॅकवर पाणी साचलं आहे. समुद्राला भरती आल्यास पाण्याचा निचरा बंद होऊन मुंबईत आणखीन पाणी तुंबण्याची शक्यता आहे. आणि या मुद्द्यावरून काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. महाभ्रष्ट भाजपा महायुतीने पहिल्याच पावसात मुंबई डुबवल्याची टीका सपकाळ यांनी केली आहे. काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी ट्विट करत राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. महाभ्रष्ट भाजपा महायुतीने पहिल्याच पावसात मुंबई डुबवली आहे. मुंबईच्या रस्त्यांवर राज्य सरकार आणि महापालिकेतील प्रशासन राज्य भ्रष्टाचाराची गटारगंगा वाहत असल्याचं सपकाळ यांनी म्हटलंय. पहिल्या पावसात मुंबईकरांची दानादान उडालेली असून मुंबईच्या रस्त्यांना तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. ठिकठिकाणी पाणी साचून मुंबई तुंबली आहे. रस्ते, रेल्वे ट्रॅक सगळीकडे पाणीच पाणी असल्याचं सपकाळ यांनी म्हटलेलं आहे. एका पावसाने भाजप, शिंदे सेना आणि ajitpawar यांच्या भ्रष्ट कारभाराचं पितळ उघडं पडलं आहे. यांचे कर्तृत्व इतकं महान आहे की आगामी निवडणुकीत लोकांची मते मागायला यांना बोटीने घरोघरी जावं लागेल, असा टोला देखील सपकाळांनी लगावला आहे. मुंबईला लुटणाऱ्या या भ्रष्ट टोळीला मुंबईकर माफ करणार नाहीत, अशी टीका सपकाळ यांनी केली आहे.
पहिल्याच पावसात मुंबई तुंबली आणि भ्रष्टाचार तरंगायला लागला. मुंबई महानगरपालिकेने एकंदरीत केलेला जो भ्रष्टाचार आहे तो आपल्या सगळ्यांच्या समक्ष या तुंबलेल्या मुंबईच्या अनुषंगानं लक्षात येतोय. जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांची मुदत संपली आणि प्रशासक आले तेव्हा मुंबई महानगरपालिकेच्या बँकेतील मुदत ठेवी ज्या आहेत त्या 90,000 कोटींच्या होत्या. त्या तर सर्व फस्त केल्याच केल्या. दरम्यानच्या काळात तर सर्व शासकीय अनुदान फस्त केलं. नव्याने 1600 कोटी रुपयांचं कर्ज काढलं आणि हा सगळा मलिदा जो आहे हा लाटण्याचं काम हे सरकारनं केलेलं आहे आणि त्याचा हा परिणाम आज मुंबई खोळंबलेली आहे. येणाऱ्या पूर्ण मान्सूनमध्ये तर मुंबईचे बेहाल होण्याची देखील शक्यता ही नाकारता येत नाही. तर दुसरीकडे जे विमानतळ आहेत ते गळायला लागलेली आहेत. तिसरीकडे शेतकरी हवालदिल आहे. जो प्री मान्सूनमध्ये आलेला जो पाऊस होता, वादळ होतं, त्यामुळे शेतपिकांचं नुकसान झालं, फळबागांचं नुकसान झालं, लोकांची घरं उडून गेली. यांनाही कुठल्या प्रकारचा दिलासा हा सरकारकडून मिळत नाहीये. एकंदरीत महाराष्ट्रावर हे आसमानी आणि सुलतानी संकट मोठ्या प्रमाणात आलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.